ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जमीन फसवणूक प्रकरणात निपाणीतील चौघे तर मिरज येथील एकाचा समावेश, सर्वांची हिंडलगा कारागृहात रवानगी. शिपूर तालुका हुक्केरी हद्दीतील 2 एकर 30 गुंठे जमीन आपल्या नावे असल्याचे भासवून त्या जमिनीची परस्पर विक्री करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. परिणामी या जमिनीसाठी ग्राहक शोधून त्यांच्याकडील 25 लाख रुपये आगाऊ घेऊन खरेदीला टाळाटाळ केली जात होती. या प्रकरणाचा मूळ मालकाला सुगावा लागताच या फसवणूक प्रकरणाची फिर्याद संकेश्वर पोलिसात देण्यात आली. या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावून प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह 5 जणांवर गुन्हा दाखल करून त्यांची हिडलगा कारागृहात रवानगी केली.
अशरफ मकबूल सनदी राहणार मिरज, शैलेश संभाजी बोतले, मुद्दापीर रियाज अहमद शेख, अण्णासाहेब उर्फ बबन वसंत भोसले व गजानन किल्लेदार सर्व राहणार निपाणी अशी या प्रकरणातील आरोपींची नावे आहेत. या 5 जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांची हिडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. सुधीर कुमार सालियान राहणार बेळगाव यांच्या मालकीची शिप्पूर हद्दीत 2 एकर 30 गुंठे जमीन आहे. सदर जमीन आरोपी अशरफ मकबूल सनदी याने सुधीर कुमार सालियान मीच असल्याची बनावट कागदपत्रे तयार केली होती. मुद्दाफीर हा अशरफचे नाव धारण करून एजंट असल्याचं भासून या दोघांनी मालक व एजंट अशी भूमिका वटवून संकेश्वर येथील बस्तवाडी नामक व्यक्तीला गाठून कमी किमतीत जमीन आहे, ही जमीन विक्री करत आहोत असं सांगितलं. यावेळी बस्तवाडी यांनी सदर जमिनीची पाहणी केली. कमी किमतीत जमीन मिळत असल्यामुळे जमीन घेण्याचं ठरवून 25 लाख रुपये आगाऊ अशरफ व मुद्दाफीर यांच्याकडे दिली. काही दिवसानंतर जमिनीची खरेदी करण्यासाठी बस्तवाडी यांनी प्रयत्न सुरू केला, पण अशरफ व मुद्दाफीर यांनी खरेदी कामासाठी टाळाटाळ सुरू केली. दरम्यान बस्तवाडी यांनी सदर जमिनीची कूपनलिका खोदण्यासाठी प्रयत्न सुरू केला. याचवेळी शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांनी बस्तवाडी यांना आपण ही जमीन खरेदी केली आहे का अशी विचारणा केली. बस्तवाडी यांचा होकार येताच त्या शेतकऱ्यांनी सालियान यांच्याशी फोनद्वारे जमीन विक्री केल्याची चौकशी केली. यावर सालियान यांनी आपण जमीन विक्री केली नसल्याचं स्पष्ट केलं. याचवेळी जमिनीचे मूळ मालक सुधीर कुमार सालियान व बस्तवाडी यांची चर्चा होताच जमिनीच्या विक्री प्रकरणात फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. यावर सालियान यांनी संकेश्वर पोलिसात जमीन फसवणूक प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक SM Avchi यांनी संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता बनावट कागदपत्रे तयार करून सदर जमीन विक्री करण्याचा प्रयत्न केला असल्याचं कबुलीतून स्पष्ट केलं. या प्रकरणात आणखीन काही जण सहभागी असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यांचाही तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक SM Avchi यांनी दिली आहे. या कारवाईमुळे बेकायदा व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.